नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की पुरुषांमध्ये शुक्राणू कमी होण्याचा किंवा शुक्राणू नष्ट होण्याचे कुठले मेन फॅक्टर्स असतात. आता आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला आपण टेस्ट ट्यूब बेबी करतो, नैसर्गिक गर्भधारणा जर होत नसेल तर ते दाम्पत्य आमच्याकडे येतं आणि आपण स्त्री पुरुषामधली गर्भधारणेची कार्यक्षमता ही बघतो. त्यात सगळ्यात महत्त्वाची चाचणी जी असते पुरुषांमधली ती असते सिमेन ॲनालिसिस. आता साधारण चाळीस टक्के पुरुषांमध्ये शुक्राणू हे अतिशय कमी असतात किंवा त्यांची क्वालिटी खूपच कमतर असते, ज्यामुळे गर्भधारणेला अडचण येत असते. आज आपण महत्त्वाचं बघणार आहोत की नेमक्या कुठल्या गोष्टींमुळे स्पर्मची क्वालिटी ही अत्यंत खराब असू शकते आणि जे बदलल्याने तुम्हाला स्पर्म काउंट स्वतःचा व्यवस्थित वाढवता पण येईल आणि क्वालिटी पण वाढवता येईल. त्यात प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दारू, सिगरेट आणि तंबाखू अशी व्यसनं. आता ही जी दारू, सिगरेट, तंबाखू व्यसनं आहेत त्यामध्ये निकोटीन किंवा जे इतर अल्कोहोल्स असतात ज्यामुळे स्पर्मची जी वाढण्याची कार्यक्षमता आहे ती खुंटते आणि स्पर्म काउंट जरी तितकासा लगेच घसरला नाही तरी क्वालिटी ही अतिशय खराब असते, ज्यामध्ये जरी तुमचा काउंट पन्नास साठ मिलियन असेल पण सगळे ॲबनॉर्मल स्पर्म्स किंवा खराब स्पर्म्स असतील तर त्यामधनं आम्हाला बाळ व्यवस्थित मानसिक शारीरिकदृष्ट्या सुदृढ बनवता येत नाही. आणि म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे तीन व्यसनं पूर्णपणे बंद करणं हा उपाय आहे. काही पुरुषांमध्ये डोक्यावरचे केस गळलेले असतात किंवा केस जातात आणि त्यामुळे जे डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा स्किन स्पेशलिस्ट आहेत ते त्यांना काही औषधं, तेल किंवा काही लोकल ॲप्लिकेशनचे क्रीम असे देतात. आता ही ट्रीटमेंट चालू असताना आयसोट्रेटेनॉइन किंवा रेटिनॉइड्स नावाचे जे द्रव्य असतात ज्यांनी केस वाढतात त्यांनी स्पर्म घटतात. त्यामुळे ही ट्रीटमेंट जर तुमची डोक्यावरचे केस येण्याची चालली असेल तर तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी केलं नाही पाहिजे, कारण तुम्हाला स्पर्म्स हे तितक्याशा चांगल्या क्वालिटीचे मिळत नाही. तिसरं म्हणजे काही पुरुषांना कायमस्वरूपी पित्त असतं, ॲसिडिटी असते, अल्सरचा त्रास असतो. या सगळ्यासाठी कंटिन्युअसली अँटासिड किंवा ॲसिडिटी कमी करण्याच्या काही गोळ्या औषधं सुरू असतात किंवा काही पेशंट्सना कुठल्या इतर आजारासाठी स्टिरॉइडच्या लो डोस गोळ्या चालू असतात. आता ह्या सगळ्या गोळ्या पूर्णपणे तीन महिने बंद केल्यानंतरच आपण स्पर्म अनालिसिस करून त्या अनुषंगाने टेस्ट ट्यूब बेबी करू शकतो. ही झाली तोंडाने घेणारी व्यसनं किंवा इतर. आता काही पुरुषांमध्ये प्रकर्षाने जाणवलंय की स्पर्म काउंट कमी होण्याचा त्यांच्या कामाच्या स्वरूपाशी खूप संबंध आहे, अगदी घट्ट संबंध आहे म्हणायला हरकत नाही. जे बेकरीमध्ये काम करणारे पुरुष असतात किंवा जे डायव्हर्स असतात ज्यांच्यामध्ये खूप घट्ट अंडरगार्मेंट्स घालावे लागतात किंवा सारखं त्यांचा हीट ह्याच्याशी संबंध येतो, उष्णतेशी, बाष्प ह्याच्याशी ज्यांचा संबंध येतो अशा पुरुषांमध्ये सुद्धा जाणवलेलं आहे आणि अनेक सायंटिफिक पेपर्स आहेत जे सांगतात की अशा पुरुषांमध्ये कामामुळे ती उष्णता जी इतकी जास्त होते की स्पर्म प्रोडक्शन कमी कमी होऊन बंद सुद्धा होऊ शकतं. आता आजकालच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये आपल्याला माहिती आहे की लॅपटॉप्स पेशंट वापरतात आणि हे लॅपटॉप्स हे टेबलवरच ठेवले पाहिजे, किंबहुना त्यामधनं जे येणारे रेज आहेत किंवा रेडिएशन्स आहेत त्यांनी सुद्धा टेस्टिक्युलर फंक्शन हे अत्यंत कमी होतं. त्यामुळे जर तुमचा स्पर्म काउंट कमी असेल, तो गोळ्या औषधं देऊन सुद्धा वाढत नसेल, तर तुम्हाला तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांशी बोलून ह्यापैकी काही फॅक्टर्समुळे कमी झालेला नाहीये ना हे बघणं हे अतिशय गरजेचं आहे आणि मग त्या अनुषंगाने तुमचे डॉक्टर तुम्हाला योग्य ती ट्रीटमेंट सुचवतील. धन्यवाद.